तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला दोन योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा, अतिवृष्टी भरपाई व पी एम किसान सन्मान निधी योजना. तर याचा एकवीसवा हप्ता जे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नऊ करोड जे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अठरा हजार करोड रुपये इथं जमा होण्यास सुरुवात, जे की एकोणीस नोव्हेंबर. सर्वप्रथम आपण या लाभार्थ्यांची यादी व अतिवृष्टी भरपाईचे पैसे जे की कोणत्या जिल्ह्यात व जे काही एकोणीस नोव्हेंबरपासून वाटपास इथं सुरुवात. तर इथं जे काही नवीन अपडेटनुसार जे काही नवीन डेट इथं आलेली आहे म्हणजे एकोणीस तारीख, म्हणजे आजपासून जे काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जे की एकवीसवा इन्स्टॉलमेंट पी एम किसान रजिस्ट्रेशन, त्यानंतर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर अशांच्या खात्यामध्ये एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जे काही डेट इथं झालेली आहे. तर आता सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा जो काही हप्ता आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू. तर आता यामध्ये लाभार्थ्यांची यादी पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. तर इथं पी एम किसान असं तुम्हाला टाईप करायचं आहे. सर्चवरती केल्यानंतर पहिली जी लिंक येईल तुम्हाला पी एम किसान, तर पहिल्या लिंकवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमची जे काही गावाची व नावाची यादी चेक करू शकता. तर येथे आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथं आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी भरपाईचे जे काही पस्तीस हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. सर्वप्रथम आपला जो काही जिल्हा यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर तुमचा जो काही जिल्हा जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर अतिवृष्टी भरपाई जे की एकोणीस नोव्हेंबरपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ठीक दुपारी तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. त्यानंतर तुम्ही जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे त्यात एखादा तालुका तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्या. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या गावाचं एखादं नाव येईल. तुमचं जे काही गावाचे नाव आहे ते तुम्हाला ते सिलेक्ट करा. सर्वप्रथम आपला स्टेट आपण सिलेक्ट केलेला आहे, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे त्या तालुक्यामध्ये जे काही विलेज आहे ते विलेज सिलेक्ट करा. गेट रिपोर्टवरती क्लिक करा. तर इथं शेतकऱ्यांची यादी इथं ओपन होऊन जाईल. तर आता यामध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर पी एम किसान नमो शेतकरीचा हप्ता थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाईल. तर जे काही एकोणीस नोव्हेंबर जे की आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की पी एम किसानचे दोन आणि अतिवृष्टीचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता अतिवृष्टीचे जे काही जी आर आहे ते आपण इथून चेक करून घेऊ. तर येथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, गावानुसार यादी चेक करू शकता. तर आता जे काही पी एम किसान सन्मान निधीचे जे काही पैसे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे दुपारी दोन वाजल्यापासून. तर इथं शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर दुपारी दोन वाजल्यापासून पी एम किसानचा हप्ता थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता अतिवृष्टी भरपाई जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नागपूर असेल, दोन तीन जी आर इथं आहे ते चेक करून घेऊ.
नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तर या जिल्ह्यांकरिता जो काही निधी इथं आलेला आहे, जे की पस्तीस हजार रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर याचे जे काही पैसे आहेत अतिवृष्टी पी एम किसानचे ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये वर्धा असेल तर आता यामध्ये सप्टेंबर, त्यानंतर जून, जुलै, सप्टेंबर, जुलै, ऑगस्ट तर या महिन्यातील जे काही सर्वाधिक बाधित झालेले जे काही शेतकरी आहे तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास जिथं सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, तर यामध्ये वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, धाराशिव, सोलापूर हे जे काही या जिल्ह्यांमध्ये सातारा असेल, कोल्हापूर असेल, बीड असेल, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड तर या जिल्ह्यांमध्ये तेरा हज तेरा हजार जे की एक हजार तीनशे पासष्ट छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर हे जो निधी आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. आता त्याचमधील रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, तर जे काही रत्नागिरी, सांगली, पुणे, वर्धा, नागपूर, चंद्रपूर तर या जिल्ह्यांमधील जे काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते लाभ त्यानंतर आपलं छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. त्यानंतर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांकरिता यामध्ये चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी जे काही थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर एकोणीस नोव्हेंबरपासून पी एम किसान आणि जे काही आपलं अतिवृष्टीचे पैसे हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुपारी दोन वाजल्यापासून थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये ऑगस्टमधील देखील असेल, यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांकरिता जो काही इथं तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी इथं होऊन जे काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर या तुमच्या जिल्ह्यांमध्ये पैसे मिळालेले नसेल तर तक्रार करून कशा पद्धतीने तुम्ही मिळवू शकता, सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.